कॅरेट खाली करायचे. हे बघा, इथं चेंबरचा खड्डा होता. त्या चेंबरच्या खड्ड्यात बघा फसली. तर बघा, डायरेक्ट खाली टेकली. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉग मध्ये. तर बघा मित्रांनो, कालच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल तर तुम्ही, हा हेच कपडे होते. कारण मित्रांनो, मी घरी नाही गेलो तर गाडी अहमदाबाद खाली करून परत आपल्या काल ज्या भागात गाडी लोडिंग केली ती आज पण त्याच भागात गाडी लोडिंग करायला आलोय. बघा, इथं आपली माऊ इथं उभा आहे. बाकी कॅरेट बिरेट वगैरे घेऊन गेलेत. आता मस्त जाऊ, फ्रेश वगैरे होऊ, ब्रश वगैरे करू. तर बघा मित्रांनो, आज एकटाच आहे. अक्षय होता, अक्षय घरी गेला. अक्षयला काम होतं, त्याच्यामुळे अक्षय घरी निघून गेला. तर चला मित्रांनो, बघा मित्रांनो, फ्रेश वगैरे झालो आणि शेतकरी एकदम चांगले माणसं आहेत. त्यांनी चहा घेऊन आलेत आपल्याला. ब्रश वगैरे केला. सकाळ सकाळी चहा पितो. मित्रांनो, आज
12 वाजले.
नाही, सांगू शकत नाही. एवढं थंडीत पण मी गार बघा, आपल्या गाडीतले जे एम्प्टी कॅरेट होते ते चालले ट्रॅक्टर मध्ये, ट्रॉली मध्ये बागेत, कारण इथून बाग लांब आहे, तिकडे काय आपली गाडी जात नाही. त्याच्यामुळे बघा, इथे शेतकऱ्यांचं घर आहे, इथंच आपली गाडी लावून दिली. बाकी गाडी इथंच लोड होती मित्रांनो. मागच्या ब्लॉग मध्ये जर बघितलं असेल तर आपण त्याच बागेत परत आज पण त्याच बागेत भरायला पहिले गाडी साफसफाई करून घ्या.
अरे, त्या कपासमध्ये बारीक बारीक काही राहते मग काय रे?
गाडी साफसफाई असली तर बसायचं आपल्याला जातं. त्याच्यामुळे पहिले तर आवडलं, मी स्वतःच झालं.
पोवार बी कशा
बाकी आता गाडीला पण फ्रेश करतो, तिला पण भारी वाटेल.
त्या आणि पैसे दिले नाही त्या पवारवाला ना. हा? अरे काय बाल का मग लाकूड गर गर गर.
बघा, आपल्याला नाश्ता पण आलाय. नाश्त्याला शेतकऱ्यांनी आज पोहे दिले, कांदा पोहे. मस्त एक सकाळ सकाळी चहा, कांदा पोहे, मज्जा लाईफ.
होय.
चला, नाश्ता तर झाला आता.
मंगळ सुद्धा का हिची नाकू.
सकाळ झाली, भाऊ लगेच झोपतोय. पण काय करणार मित्रांनो, इथं यायला रात्री लेट झालं होतं, त्याच्यामुळे झोप पण पूर्ण झाली नव्हती. आणि आता जस्ट गाडी पण भरायला गेली बागेत, त्याच्यात कॅरेट पण गेलेत सॉरी भरायला. तर मग आता काय काम नाही, आता मस्त पैकी आता झोपून घेतो. ज्यावेळेस गाडी भरेल त्यावेळेस झोपतो डायरेक्ट. तर मित्रांनो, bye, good night, sweet dream, take care. बघा, 11 वाजून 42 मिनिटं झालेत आणि अवतार खूप खराब झालेला आहे, मला माहिती आहे, कारण जस्ट आताच झोपेतून उठलोय. बाकी बघा मित्रांनो, शेतकऱ्यांनी परत एकदा जेवायला आणून दिलं. जे आपण ज्या भागात जातो तिथं प्रत्येक ठिकाणी ड्रायव्हरला डब्बा वगैरे सगळं शेतकरी देत असतात. काही ठिकाणी असतात लोक चांगले, काही ठिकाणी ते म्हणतात आमचा काही संबंध नाही आणि आपण पण त्यांना काय फोर्स करू शकत नाही. एक तर असले चांगले तर देतात, आपण घेतो, नाही तर जस्ट सरळ त्यांच्याकडून टू व्हीलर घ्यायची ना आपल्या आपल्या पद्धतीने खाऊन यायचे. पण बघा मित्रांनो, 2 दिवस झाले यांच्याच भागात, म्हणजे मागच्या ब्लॉग मध्ये पण यांच्याच भागात आलतो आणि या ब्लॉग मध्ये पण या ट्रिपला पण त्यांच्याच भागात आहे गाडी भरायला. पण दोन्ही दिवस त्यांनी जेवायला वगैरे दिलं, नाश्ता तर बघा मित्रांनो, काही जण असतात पण चांगले. बघा, चपाती आहे आणि भाजी कसली आहे I don't know. 12:30 वाजत आले आणि लय बोर झालं. आता बघून येऊया. बघा, बाग किती लांब आहे आपली. माऊ बघा इकडे.
हा, मग तुला मी दुपारी तुला लागला कशी घ्या म्हणा ना बघ
डायरेक्ट समोर म्हणजे लय लांब
मग फोन बंद नाही होत, मग डायरेक्ट नंबर जास्त ना मग युट्यूबवर.
आपलं बोलणं बालणं सगळं.
नंबर भी घे. हेलो गाइस, आपको तुम्हारे साथ फोटो निकालना है का रो?
फोटो टाकायचे. हे व्यापाऱ्याचा फोन आलता, फोटो टाक, माल कसा आहे?
19.
हा, तो गेला मी काय?
बात ही बंद कर का?
माल हे काय कपडे घेते नको आंघोळीला चल. गाडी धुवू लागेल तिथं आहे का पाठवून?
मस्त साफ करायचं जरा पुसी पाच टाक.
सर्व्हिस स्टेशन जा ना गावात, 2 मिनिटं दोन आहे का? हा, चल पाहू. तर चला मित्रांनो, बघा बाग कुठं आहे तिकडे आहे बाहेर. बाग लय जायचा कंटाळा आलता, पण व्यापाऱ्याचा फोन आला की बाबा फोटो झाला, त्याच्यामुळे चाललं आता फोटो काढू. त्यांना फोटो काढून टाकावं लागतील.
बाय आवरत होते ना ते कच्चा कच्चा.
कॅरेट पण बघू किती झाले किती नाही.
मी सकाळी उठला की पहिले आठे
पहिले जातो उठलाच ते वॉच टाइम किती लावायचं तुम्हाला?
बघा, 12:30 वाजलेत आणि जवळजवळ आपले कॅरेट सगळे पॅकिंग वगैरे करून भरून झालेले आहेत.
17.
तर तिथपासून तर इथपर्यंत सगळे आपल्याच गाडीचे कॅरेट आहे आणि शेवटचे एक 4-5 कॅरेट फक्त काटा चालू आहे आणि पॅकिंगचे पण एक 15 ते 20 कॅरेट बाकी असतील.
अरे तो दिवस
बघू आता गाडीला किती वेळ होतोय भरून निघायला, कारण मित्रांनो माल तर लवकर तोडून होतो, फक्त इथून वाहतूक जास्त लांब आहे, आपली गाडी जास्त लांब आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही. तर बघा मित्रांनो, पॅकिंग कशी केली वरतून व्हाईट जे लावताय कवर हे प्रत्येक पार्टीकडे असे सिस्टम आहे.
ट्रक रत्ना कशा दोन एक तासना
ते इथला कोणी पाहत नाही दोन्ही.
बघा, 1 वाजून 16 मिनिटं झालेत आणि आपल्या गाडीत जे कॅरेट होते ते आलेले ट्रॉलीमध्ये आणि एक थप्पी पण लोड झालेली आहे. बघा, कम्प्लीट 2 वाजलेत आणि फायनली आपली गाडी पूर्ण लोड झालेली आहे. आता कागद वगैरे मारू. आज पण विषय त्याच्याकडून कागद मारून घेऊ. काल त्यांना हाल केले पण आज काय विषय नाही, आज घेऊ कागद मारून. तर चला मित्रांनो, निघूया.
8.
तर बघा मित्रांनो, फायनली आपली गाडी लोड झालेली आहे. गाडी बांधून पण झाली. शेवट आता जाळी मारतोय विशू भाई. आज परत वेगळे काहीतरी युनिक जाळी मारली.
आम्ही मार.
सरकार.
कंप्लीट 2 वाजून 16 मिनिटं झालेत आणि भाऊ हळू बघा, विशू भाई बसला आपली गाडी चालवायला. त्याला व्हिडिओ काढायचा होता, त्याच्यामुळे तो बसलाय त्याच्या मोटरसायकलवर. मागून मी व्हिडिओ काढायचा होता म्हणून मागून चाललाय. बघा मित्रांनो, गाडी मागच्या स्टॉपवर मला किती दूर चालली. बघा, व्हिडिओ वगैरे काढून झालाय. तर चला निघूया. चल येऊ का रे भाऊ? चला, ओके विशू भाई. चला, भाऊनी पण मदत केली गाडी बांधायला. ओके, चल येऊ भाऊ. 5 वाजून 1 मिनिटं झालाय आणि आता उमराळ्यात आलतो. तेव्हा प्रत्येक शेट आहे, प्रत्येक शेट द्राक्ष काढून राहिले, ते चाललेत घरी.
बघा मित्रांनो, प्रतीकची गाडी तिकडे उभा आहे. प्रतीक अहमदाबाद खाली करून घरी चालला होता, द्राक्ष लागत होतं, त्याच्यामुळे थांबलो तो. हा एक याच्यातून नको काढू, ते व्यापारी करीन मला. चला मस्त स्टिंग वगैरे घेतले, भाऊला द्राक्ष लागत होते, द्राक्ष पण दिले. आता निघू इथून नाही का. बघा 7 वाजून 14 मिनिटं झाले आणि आता कपार्ड्याच्या खाली आलतो आपण, जिथं दरवेळेस थांबतोय. बघा किरण भाऊचं हॉटेल, तिथं मित्रांनो काच खूप घाण झालेली होती, त्याच्यामुळे म्हटलं काच साफ करून घ्यावा, तर पेपरने काच वगैरे साफ करून घेतली. बघा आपल्याला अजून एक म्हणजे गाडी भेटलेली आहे, भाऊची गाडी पण अहमदाबाद आहे, आपल्याला पण आज अहमदाबादला जायचंय. भाऊला म्हणलं जाऊ सोबत सोबत, कसं सोबत गाडी असली ना मित्रांनो म्हणजे बोर होत नाही, टाइमपास होतो आणि सोबत सोबत माणूस बरोबर टायमिंग कव्हर होऊन जातो. 4-5 वाजता पारडी रोडला लागलो आपल्या हायवेला, पारडी गावाच्या पुढे निघालोय आता. बघा 10:30 वाजलेत आणि आता कर्जनच्या टोल नाक्याच्या पुढे निघालो होतो. म्हटलं एकदा इथं डिझेल टाकून घेऊ, कारण मी आज डिझेलच नव्हतं टाकलं. तर बघा मित्रांनो, इथं कर्जनच्या टोल नाक्याच्या पुढे निघाल्यानंतर भारतच्या पंप 3000 रुपये डिझेल टाकून घेतलं, 33.25 रुपये म्हणजे 25 डिझेल आलंय. आणि इथं डिझेलचा रेट आहे मित्रांनो 90.23 रुपये. चला 3000 रुपये डिझेल टाकले, बघू किती कांदे आलेत किती नाही. तर बघा मित्रांनो, 1 2 3 4 5 तर डिझेलच्या 5 कांडे आल्यात आणि कॅश पैसे पण नव्हते माझ्याकडे, त्याच्यामुळे बघा 500 रुपये कॅश घेतले. म्हणजे त्या भरूचच्या टोल नाक्यावर जे ओव्हरलोडचे पैसे द्यायला लागतात ते पैसे द्यायला होतील आपल्याला. तर चला मित्रांनो निघूया इथून. इथं बघा आपल्याला अजून एक नाशिकची गाडी भेटली, आयशर रोशन भाऊचे.
काय करणार, पावती पाहायला भेटत
तर चला त्यांची गाडी पण अहमदाबाद आहे, त्यांच्या सोबत सोबत जाऊ आपण.
आहे बरं.
पाच जण आहेत बरं, पाच जण आहेत.
बघा कम्प्लीट 1 वाजून 28 मिनिटं झाले आणि आता आपल्या अहमदाबाद एक्सप्रेस हायवे लागलो होतो.
कितने करत आहे? राहू दे, 5 जण बी 5 मिनिटं ना 25 मिनिटं वाढतात. 150 रुपये.
बघा आपल्या भाऊची पण गाडी सोबत सोबतच आहे, तो पण अहमदाबाद होता. तर म्हटलं इथं एकदा चहा वगैरे पिऊ आणि तिथून निघाल्यापासून ते इथपर्यंत येईपर्यंत कुठंच थांबलं नाही, नॉनस्टॉप इथपर्यंत आलं. आणि आता जायचं पण जवळच आहे, आपल्याला 3:30ला गाडी बोलवलेली होती, मग त्याच्यामुळे टाइमपास करतोय. चहा वगैरे पिऊन इथून निघू आता. मित्रांनो कंप्लीट 3:30 वाजलेत आणि फायनली आपण आपल्याला ज्या ठिकाणी गाडी खाली करायची होती त्या ठिकाणी पोहोचलोय. बघा मित्रांनो, हे नितेश भाईचं दुकान आहे. या दुकानला आपल्याला 80 कॅरेट खाली करायचे आणि बाकीचे जे 130 कॅरेट आहे ते इथून 2 किलोमीटर लांब आपल्याला नरोडा मार्केट आहे तिथं खाली करायचे. पण मित्रांनो सकाळ सकाळी बघा एक किस्सा झालाय, म्हणजे अजून सुरुवात पण नाही झाली दिवसाची, सुरुवातच बघा कशापासून झाली. आपली गाडी आहे ना, हे बघा इथं चेंबरचा खड्डा होता, त्या चेंबरच्या खड्ड्यात बघा फसली. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, अक्षरशः गाडी किती तिरकी लागली, तिरकी झाली बघा पूर्ण एका साईडने.
बघा मित्रांनो, गाडी आहे ना पूर्ण एक साईडने वाकडी झाली. तर जेव्हा शेट येतील तेव्हा बघा, त्यांना सांगून थोडा धक्का वगैरे देऊन गाडी आपल्याला काढून घ्यावं लागेल. बाकी बघा, गाडी एकदम म्हणजे किन्नर साईडला झुकली. हे बघा, इकडून तुम्हाला दाखवतो. सकाळ सकाळी उद्योग. हे बघा, या खड्ड्यात बसले. चेंबरचा खड्डा होता, मला मी खड्ड्यात बघितलं नाही. हे बघा, हे बंपर किती वर असतंय.
अरे बा, एक गाणं रे, कोण फोन लावला?